नमस्कार, स्वागत आहे तुमचं अन्नपूर्णामध्ये. सर्वप्रथम दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 मनापासून शुभेच्छा. दिवाळीचा फराळ करायला सुरुवात केलीच असेल तर आज आपण बनवूया अगदी सोपे बेसनपुरीचे किंवा दामट्याचे बिना पाकाचे लाडू. हे लाडू अगदी पटकन होतात आणि साहित्य पण फार कमी लागतं. चला तर मग सर्वप्रथम इथे दोन कप मी बेसन पीठ घेतलं आहे. हे बेसन पीठ तुम्ही कुठलंही घेऊ शकता. मी विकतचं बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ छान चाळून घ्यायचं आहे, त्यामुळे छान मोकळं होऊन एकसारखं होतं. नंतर यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर मीठ घालून छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यातलं दोन चमचे बेसन पीठ मी बाजूला काढते आहे. ते फक्त यासाठी चुकून जर का जा पाणी वगैरे जास्त झालं तर ते ॲड करायला. आणि आता थोडं थोडं पाणी घालून तर गोळा बनवून घेणार आहोत. गोळा हा खूप जास्त सैल किंवा खूप जास्त घट्ट नाही मळायचा, कारण याच गोळ्याच्या आपल्याला पुऱ्या करायच्या आहेत. तर अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून मी याचा गोळा तयार करून घेते आहे. आणि उरलेलं बेसन पीठसुद्धा मी यामध्ये घालणार आहे. जर का तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेचच मिळतील. आणि हे फ्री आहे. त्याचबरोबर आता तुम्ही बघू शकता गोळा इथे अगदी रेडी आहे. आणि आता याला अगदी एक ते दोन थेंब तेल लावून आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून तो खूप ड्राय नाही होणार. आणि आता याच्याच आपण पुऱ्या लाटून घेऊया. तर हाताला अगदी एक दोन थेंब तेल लावून घ्यायचं आणि अगदी थोडं थोडं तेल लावून याच्या पुऱ्या लाटायच्या आहे. पुऱ्या लाटताना त्या एकसारख्या लाटायचा प्रयत्न करायचा आहे, एका बाजूने जाड एका बाजूने बारीक अशा नाही लाटायच्या, नाहीतर मग तळताना व्यवस्थित त्या तळल्या जात नाही. अशा प्रकारे हे लाडू बनवायला अतिशय सोपे आहेत आणि व्हिडिओत जे प्रमाण सांगितलं आहे ते अगदी परफेक्ट आहे. तर आता इथे मी अशा दोन तीन पुऱ्या लाटून घेते. तेल छान गरम करूनच पुऱ्या तळायच्या आहे, परंतु पुऱ्यांचा रंग जो आहे तो गोल्डन येईपर्यंतच ठेवायचा आहे. खूप जास्त लाल नाही करायच्या, नाहीतर लाडू हे करपट लागतात खूप जास्त तळल्यावर. गॅसची जी फ्लेम आहे ती लो टू मीडियमच ठेवायची आहे. अशा प्रकारे खूप छान सुंदर फुगली आहे पुरी.
तुम्ही बघू शकता खूप जास्त लाल अजिबात करायचे नाही. आणि अशाच प्रकारे मी बाकीच्यासुद्धा पुऱ्या तळून घेते आहे. हे लाडू बनवताना आपल्याला ना पाक करण्याचं टेन्शन आहे ना पाक चुकण्याचं, आणि अतिशय झटपट होतात. तर अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या इथे तळून घेतल्या आहे. तुम्हाला जर का जास्त प्रमाणात लाडू बनवायचे असतील तर व्हिडिओत सांगितलेलं प्रमाण हे तुम्ही दुप्पट प्रमाणात घेऊ शकता. आणि आता पुऱ्या थोड्या थंड करून घ्यायच्या आहे. नंतर मिक्सरवरती आपल्याला असे बारीक करून घ्यायचे आहे. मिक्सर हे पल्स मोडवरच चालवा, अगदीच एकाच वेळेत खूप जास्त वेळ चालवू नका, नाहीतर पीठ जे आहे ते खूप जास्त बारीक होऊन मिक्सरच्या भांड्याला चिकटतं. त्यानंतर अशा प्रकारे रव्याची चाळणी आपल्याला घ्यायची आहे आणि चाळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता भांड्याला अजिबात पीठ चिकटलेलं नाही. तर छान रवाळ हे आपल्याला मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे आणि हे चाळून घ्यायचं आहे. आता हे जे चाळून उरलं आहे ते आपण पुन्हा दुसऱ्या पुऱ्यात मिक्सरवर फिरवताना त्यामध्ये ॲड करूया अशा प्रकारे. आणि मी सर्व पुऱ्यांचा जो चुरा आहे त्याचं पीठ तयार करून घेते आहे. जर का तुम्हाला पाक करून दामट्याचे किंवा हे कळीचे लाडू बनवायचे असतील तर त्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, एक किलोच्या प्रमाणामध्ये तुम्ही तोसुद्धा बघू शकता. आणि आता हे सर्व जे आपण पीठ तयार करून घेतलं होतं ते मी कपाने मोजून घेते आहे. तर साधारण दोन कप आणि त्यापेक्षा अगदी थोडंसं जास्त एवढं हे पीठ भरलेलं आहे. तर त्यानुसार आता आपल्याला यामध्ये तूप ॲड करायचं आहे. तर मी ते अर्धा कप तूप अगदी छान गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता तूप हे खूप जास्त धूर निघेपर्यंत पण गरम नाही करायचं. तुम्ही सगळ्या लाडूंमध्ये ही टिप फॉलो करू शकता, कारण जर का खूप जास्त कडकडीत तूप आपण घेतलं तर त्यानेसुद्धा लाडूचं जे पीठ आहे किंवा रवा बेसन जे आहे ते असं जळल्यासारखं होतं म्हणून. आणि आता हे तूप छान मिक्स करायचं आहे. नंतर यामध्ये मी एक कप पिठी साखर घालते आहे. दोन कप हे पीठ आहे म्हणून मी एक कप पिठी साखर घातली आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर थोडीशी जास्त घाला, परंतु पुऱ्यांच्या अर्ध्या प्रमाणात तुम्ही साखर घ्या. अतिशय परफेक्ट लाडू तयार होतात. आणि आता हे छान मिक्स करायचं आहे. जर का कुठे गुठळी राहिली असेल तर ती मोडून घ्या. नंतर यामध्ये मी घालते आहे थोडीशी वेलची पूड आणि अगदी थोडंसं जायफळ मी इथे किसून घालते आहे.
जायफळाने खूप छान चव येते. आणि आता हाताला अगदी थोडंसं तूप लावून घ्या सुरुवातीला. नंतर हे मिश्रण छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आत्ताच हे असं ओलसर वाटतंय, त्यामुळे लाडू वळायला सोपे जातात. जर का तुम्हाला वाटलं कुठे साखरेची गुठळी दिसते तर तुम्ही असं हे मिश्रण घासू शकता. आणि आता लगेचच मी याचे लाडू वळून घेते आहे. अगदी एका हाताने सुद्धा वळता येतो इतकं छान हे पीठ झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान लाडू वळला गेला. तर अशा प्रकारे तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकाराचे लाडू वळून घ्या किंवा लाडू बांधून घ्या. तर असे हे अगदी सोपे बिना पाकाचे दामट्याचे लाडू या दिवाळीला तुम्ही नक्की करून बघा. अगदी छान झटपट होतात. आणि व्हिडिओत सांगितलेलं प्रमाण आणि काही टिप्स फॉलो करून तुम्ही अगदी पहिल्यांदा बनवत असाल तरीही तुमचे लाडू अगदी छान होतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुमच्या कमेंट्स आणि सजेशन्स नक्की द्या. त्याचबरोबर फराळ बनवताना आणि दिवाळी साजरी करताना स्वतःची आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत.